अहो आपली माणसं कधीपासून झाली आपली माणसं? अहो, आपली माणसं कुठं राहिल्यात आता? अहो, तुम्ही तर त्या दिवशी बोलला ना आधी प्रेम मग लग्न. प्रेम एका सोबत करायचं आणि लग्न दुसऱ्या सोबत करायचं.
कॉलेजला जायचंय मला सोडताय ना?
हे बघ आज खरंच नाही जमणार. आज तू कशाने तरी जा.
कशाने जाऊ?
रिक्षाने जा ना.
नाही मला नाही आवडत रिक्षाने जायला.
अगं आजच्या दिवस फक्त मला खूप इम्पॉर्टंट काम आहे.
माझ्यापेक्षा काय इम्पॉर्टंट काम आहे तुमचं?
मला इन्शुरन्स ऑफिसला जायचंय.
मला नव्हतं माहिती तुम्ही आपल्या फॅमिली बद्दल एवढा विचार करताय.
फॅमिली?
होय हो भाऊ.
का वहिनी?
देवाला जायचं बरं का मला.
कधी?
अं, पुढच्या आठवड्यात मांढर देवीला.
बर मांढर देवीला होय बर बर जाऊ की नाही कुठं म्हणले तुम्हाला
हा. गाडी पाहिजे तुमची आम्हाला.
हा चौक लाव ओपनला किती ना दोन हजार चालते लावतो लगेच. हा ऑनलाईन करा.
अरे असू दे ऐक तुला काय कळतंय बिळतंय ना सध्या का सगळं सोडूनच दिली सगळी अरे काल तशी गाडी लावली आणि कुशाला अजून गेला नाही तिकडं तुला काम करायचंय का ना मला एक एकदा सांग बाबा.
बरं चला मग ह्या गोष्टी तोंड गोड करू हा.
इथं?
सांगते तुम्हाला थर्ड पार्टीचं आहे का नाही तुम्हाला सहा हजार तीनशे इन्शुरन्स तुम्हाला भेटून जाईल.
चालेल की पण त्याचे फायदे काय आहेत मला मॅडम?
हां सर बाय चान्स ॲक्सिडेंट झाला आणि त्यातले पाच पॅसेंजर असतील तर त्यांना बेनिफिट भेटून जाईल इन्शुरन्सचा.
काय नाही आपलं कॉलेज घर क्लासेस रोजच.
अच्छा अच्छा.
हा ना.
ऐक ना मला ना खूप उशीर होते मी जाते. चल बाय.
ए थांब ना पौर्णिमा. अगं काम आहे माझं तुझ्याकडे.
काय झालं? कसलं काम आहे?
अगं मला आहे ना नोट्स आहेत पण मुलगी पण हवी.
काय?
अगं नोट्स आहेत पण पोरगी पण हवी मला.
म्हणजे म्हणजे नक्की नोट्स हवेत की पोरगी काय?
पौर्णिमा तुला एक खरं सांगू का मला आहे का नाही.
दहा मिनिटांनी पैसे येणार. त्यांना फोन करू की नको? का अजून वाट बघू? पैसाच पैसा. येस.
उठा.
वैष्णवी.
उठा. वैष्णवी नाही हो पौर्णिमा आहे मी.
वैष्णवी अगं कुठं होती वैष्णवी?
मी वैष्णवी नाहीये मी पौर्णिमा आहे. आणि तुम्ही काय अवस्था करून घेतलीये?
प- प- पौर्णिमा काय मी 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 काय केलं? मी नाही काय केलं. हम्म.
तुम्ही दारू पिलात?
दारू कुठं पिलं बघ वास घे.